शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये हे पंचवीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर यादी आलेली आहे, नाव पाहून घ्या. महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची, एक महत्त्वपूर्ण अशी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर या योजनेमुळे राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर आज आपण या योजनेबद्दल सविस्तरपणे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओला व्हिडिओ नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तर चला आपण पाहू आता या योजनेबद्दलची माहिती थोडीफार, कधी येणार आहे, कधी घोषणा करणार आहे शेतकरी मित्रांनो आपले मुख्यमंत्री नमो शेतकरी योजनेचे. नमो शेतकरी हे सन्मान निधी योजना जी आहे महाराष्ट्रात सरकारने दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलेली आहे. तर ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर तयार करण्यात आली आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत करणे आणि त्यांच्या उत्पन्न वाढ करणे आहे. तर योजनेचे वैशिष्ट्ये आहे, योजनेचे वैशिष्ट्ये म्हणजे आर्थिक मदत आणि या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची मदत करणे करणे ठरवलेले आहे. तर हप्ते ही रक्कम तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी चार महिन्याच्या अंतराने ही वितरित केली जाते. जशी पी एम किसान सन्मान निधी योजना जी आहे त्याप्रमाणेच याचा हप्ता राहील. तर दुहेरी लाभ हे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून मिळणारे सहा हजार रुपयातच नमो शेतकरी योजनेतून आणखी सहा हजार रुपये मिळतील. याचा एक अर्थ वर्षात वर्षांना एकूण बारा हजार रुपये मिळतात. तर याचे उद्देश उद्दिष्ट आहे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकऱ्या शेतीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जमा केली जाते. तर योजनेची प्रगती ही आतापर्यंत या योजनेतील योजनेचे तीन हप्ते विस्तारित वितरित करण्यात आले आहे. तर आता शेतकरी चौथ्या हप्त्याची हे उत्सुकतेने वाट पाहत आहे. तर काही मध्यम अहवालानुसार हा हप्ता चौथा हप्ता पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वितरित केली जाण्याची शक्यता आहे. तर या हप्त्याच्या वितरणीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक मदत मिळणं मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पात्रता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, कोणते निकष पूर्ण करणे गरजेचे आहे ते आपण आता पहा, महत्त्वाचे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अर्जदार हे महाराष्ट्रातील रहिवासी असला पाहिजे आणि ते पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पात्र लाभार्थी असावा. अर्जदाराकडे स्वतःची जमीन, शेतजमीन असावी आणि अर्ज अर्जदाराच्या कुटुंबात कोणतेही करदाता करदाता नसावा आणि अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतीही सरकारी नोकरी ही नसावी. अशी ही पाच आवश्यक निकष आहेत, ते आता तुम्ही लक्षात घेऊन घेऊन पहा. आणि योजनेचे जे महत्त्व आहे, महत्त्वाचे जे आर्थिक सहाय्य आणि योजनेमुळे शेतकऱ्यांना नियमित अर्थ आर्थिक मदत मिळते, जे त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत करते. तर शेती खर्च भागवते आणि मिळवलेले मिळालेल्या रकमेतून शेतकरी बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी शेतीसाठी आवश्यक वस्तू खरेदी करू शकतात. तर कर्जमुक्ती हे नियमित उत्पन्न मिळेल मिळालेले शेत शेतकरी त्यांच्यावर कर्जाचा बोजा कमी करू शकतात. तर जीवनमान सुधारते आणि या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांचे एकूण जीवनमान सुधारण्यास मदत होते. तर योजनेचे सामाजिक आर्थिक परिणाम ग्रामीण अवस्था शेतकऱ्यांकडे पैसे असलेल्या ग्रामीण अवस्थेमुळे मजबूत होते. तर शेतीतील गुंतवणूक अतिरिक्त उत्पन्नामुळे शेतकरी त्यांच्या शेतीतील अधिक गुंतवणूक करू शकतात, ज्यामुळे उत्पादकता वाढते. ग्रामीण विकास शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्याची एकूण ग्रामीण विकासाला चालना मिळते. तर स्थलांतर रोखणे, नियमित उत्पन्न मिळाले मिळाल्याने शेतकऱ्यांचे शहराकडे होणारे स्थलांतर कमी होण्यास मदत होते. तर तर त्याच्यामुळे आव्हाने आणि सुधारण्याची गरज, वेळेवर वितरण, हप्त्याचे जे वेळेवर वितरण होणे महत्त्वाचे आहे. कधी कधी विलंब होतो, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीचा समोर अडचणीच्या समोर जावे लागते. जेणेकरून जागरूकता आणि अनेक शेतकऱ्यांनी या योजनेबद्दल पूर्ण माहिती नसणे, त्यामुळे जागरूकता मोहिमेची गरज असते. डिजिटल साक्षरता, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया अनेकांसाठी आव्हानात्मक ठरू शकते. तर डिजिटल साक्षरता वाढवण्यासाठी गरज आहे. भ्रष्टाचार नियंत्रण, काही ठिकाणी मध्यस्थानाकडून गैरव्यवहार होण्याची शक्यता न असते आणि यावर कडक नियंत्रण आवश्यक असते. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळत असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत असे. तर असेच ग्रामीण अवस्थेतला अवस्थेला चालना मिळाल मिळत आहे आणि योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने असेल तर त्यावर मात करून ही योजना अधिक प्रभावित करण्यात नीट पर प्रयत्न करू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शेत शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या कल्याणासाठी अशा योजना महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे आणि भविष्यातील काही महत्त्वाच्या कायम कायम राहतील. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची ही पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंतची ही असे म्हटले होतं. दोन हजार पंधरा जुलैपर्यंत मिळेल, पण आता ही म्हणतात चोवीस तारीख पंचवीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होतील. शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय, शासन जेव्हा मुख्यमंत्री निर्णय घेतील तेव्हा आपल्या बँक खात्यात जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. धन्यवाद.